आता बातम्या पाहूया भैयाजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर निर्माण झालेल्या वादासंदर्भात. मराठी नुसती मुंबईचीच नव्हे तर राज्याचीही भाषा आहे. वादग्रस्त वक्तव्यावरून भैयाजी जोशी यांनी आता युटर्न घेतलेला आहे. आधी त्यांनी मराठी भाषेबाबत वक्तव्य केलं होतं, त्यानंतर वाद निर्माण झाला आणि त्यांनी आता युटर्न घेतला आहे. मराठी नुसती मुंबईचीच नाही तर राज्याची भाषा आहे असं म्हटलंय.
काल एका घाटकोपर येथील सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मी केलेल्या एका विधानामुळे गैरसमज झाला आहे असं मला वाटतं. महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि मुंबई हे महाराष्ट्राचाच भाग आहे, त्यामुळे मुंबईची भाषा मराठी याच्याबद्दल कुठेही दुमत असण्याचं काही कारण नाही. भारताची आपली एक विशेषता आहे की इथे विविध भाषा बोलणारे लोक सुद्धा परस्परांना बरोबर घेऊन चालतात. याच्यामध्ये कुठेही भाषेमुळे प्रश्न निर्माण होत नाही.